किंमत बोलते.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकी पाटील आपल्या खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला सर्व शेतकरी बांधवांचं मी हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज वार मंगळवार 30 जुलै 2024 तुम्हाला मी धुळे बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, धुळे बाजारामध्ये 3-4 प्रकारचे बाजार पडतात, एक म्हशींचा, गायींचा, बैलांचा. तर मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांना खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. तर या ठिकाणी टिंगू शेडेंची बैलजोडी असतात. मित्रांनो, या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या बैलजोडी असतात आणि प्रॉपर दावण असते. तुम्ही बाजार मंगळवारचा असतो, तुम्ही मध्ये पण आले तरी तुम्हाला या ठिकाणी चांगल्या प्रकारच्या बैलजोड्या भेटणार आहेत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करण्याचा प्रयत्न करा.
सांगायचे.
पाच हा यायचं मग तुमच्याकडे बोला.
4 दात 6 दात आहे दोघी.
4 दात 6 दात आहेत.
हो, ही 4 दात आहे, 6 दात आहे.
तर शेतकरीसाठी काय ऑफर आहे आज आपल्याकडे?
हो, ऑफर मध्ये आपले पैसे आहे ना, एक ऑफर आहे.
काय ऑफर आहे आज? असं आहे का?
हो, यांचे 1.5 सांगायचे.
काय किंमत लावली जोडीची? सांगायला 1,05,000 आहे आणि द्यायला?
हो, करून करून घे 2-3 हजार कमी.
बरोबर.
हो, मागू राहिले त्यांना 80-85ला.
आतापर्यंत बाजारामध्ये कितीला मागणी आलेली यांची? 80 किंवा 85ला मागितले गेलेत.
हो हो, 4 दात 6 दात आहे.
दाताला कसे दोघे? दाताला 4 दात 6 दात आहेत.
हो, सर्व गॅरंटी गाडा वगैरेची.
गॅरंटी काय यांची मग? फुल गॅरंटी एकदम.
हो, सर्व मालक मामा वाचे ते दोघं.
मार्के पैशाचे मालक असणार आहेत. बरोबर. मित्रांनो, जोडी पण चांगली पाहू शकता आपण या ठिकाणी. जोडी पाहू शकता आपण. बरेच शेतकरी या ठिकाणी आलेत.
एकाच जागा आहे दोन्ही मामा वाचे आहेत दोन्ही,
जोडी पण चांगली मित्रांनो. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करू शकतात आपण.
गरीब राहणार आहे.
मामा
एक नंबर जोडी हा.
हो, माल चांगला लातूर ठिकाणचा माल आलेला आपला.
लासूर स्टेशनचा खरेदी का आजची?
हो,
बरोबर. मित्रांनो, आजची खरेदी लासूर स्टेशनची. चांगल्या प्रकारच्या बैलजोड्या त्यांनी रविवारी यांच्या बैलजोड्या आल्या होत्या.
रविवारला उतरलेले माल आपला. हो,
मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आपण पूर्ण दावानं धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला यांचे दावण बांधलेले असते.
8 बैल आणले होते, 4 विकून गेले, 4 राहिलेले.
बरोबर. 8 आणले होते, 4 विकले गेले, आता 4 बाकी का?
हो हो,
बरोबर. तर या जोडीची काय ऑफर आहे?
हा, यांचे सांगायचे 85,000 आहे.
हे जोडी सांगायला 85,000, 75 पर्यंत व्यवहार होणार आहेत.
हो, 75,000ला देऊन देऊ. हो, कर जाते दोघी.
दाताला कसे दोघी? दाताला दोघी करतात आहेत.
हो, सर्व गॅरंटी गाडा वगैरेची.
काय गॅरंटी मग? फुल गॅरंटी. दादा को बरं
हो,
दात दाखव.
पाहू शकता मित्रांनो, दाताला करतात आहेत. बरोबर. चांगल्या प्रकारची जोडी मित्रांनो, प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या त्यांनी बाजारामध्ये आणलेल्या आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी जोड्या पण चांगल्या आहेत, करदात आहेत.
हे दोघी 6-6 दात आहे.
हे 6-6 दाते बाजूला खिल्लार आहे मित्रांनो.
हो,
चांगल्या प्रकारच्या जोड्या या ठिकाणी बाजारामध्ये त्यांनी आणलेल्या आहेत. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करू दिलेला असतो त्यांचा, तुम्ही येऊ शकता या ठिकाणी. पाहू शकता आपण, जोडी पण चांगली आहे आता पायामध्ये.
दोघी 6-6 दात वासरू आहे.
दोघी 6-6 दात आहेत.
हो, त्यांचे सांगायचे 21 आहे.
काय ऑफर आहे? सांगायला 1,20,000 आणि द्यायला 1,05,000 पर्यंत व्यवहार होणार आहे.
हो, 1.5ला देऊन देऊ. हो, चॅनल आलं तर 1 लाखाला देऊन देऊ.
दाताला दोघी 6-6 दात आहेत.
हो, दोघी 6-6 दात आहे.
फायनल 1 लाखाला. बरोबर. बरोबर. काय गॅरंटी म्हणजे?
हा, सर्व गॅरंटी गाडा वगैरे चुकून घ्यायचे ना.
गॅरंटी फुल गॅरंटी एकदम.
हो, 1 रुपयावर सौदा करायचा दादा.
मार्के पैशाच्या पण मालक. बरोबर. मित्रांनो, गॅरंटीचे बैल पाहू शकता आपण. सुंदर अशी गॅरंटीची बैल जोडी आलेली. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला असतो आपण. चांगल्या प्रकारचा व्यवहार यांचा बाजारामध्ये पाहू शकता आपण.
एक गावरान जोडी आहे.
ही गावरान जोडी काही काय ऑफर आहे शेतकरीसाठी?
हो, त्यांचे 85,000 सांगायचे.
सांगायला 85, 81 पर्यंत होणार आहे काय?
हो, 81ला देऊन देऊ.
बरोबर. मित्रांनो, सांगायला 85, 81 पर्यंत होणार.
गावरान आहे दोघी, 6-6 दात आहे दोघी.
बरोबर.
हो, ते एक मावी तिकडे आपला चेहरा चेहऱ्या बैल
पाहू शकता. बरोबर.
हे सांगायचे 35,000 आहे फक्त.
सांगायला 35 घ्यायचे, 30 पर्यंत व्यवहार होणार आहे का?
हो, 30ला देऊन देऊ फक्त. हो, शेरे प्युअर शेरे,
बरोबर बरोबर. दाताला कसं आहे मा?
साधा ते पुरा
दाताला फक्त 6 दात आहे. काय गॅरंटी याची वाली?
तरी गॅरंटी, गाडा वगैरे झोपून द्यायचा.
फुल गॅरंटी. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत.
हो, 35 सांगायचे, चॅनल तू आले तर 30ला देऊन देऊ.
30 पर्यंत होणार आहे.
हो,
मित्रांनो पाहू शकता आपण, जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला असतो. चांगल्या प्रकारच्या जोडे यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत, पाहू शकता. हा एक सिंगल आहे, बाकी जोडे आहेत. तुम्हाला जर मित्रांनो बदला करायचा असेल तर या ठिकाणी बदला पण होतो.
एक सिंगल आहे अजून, एक सिंगल आहे.
कोणता? हा पण आहे का? काय ऑफर याची?
हो, 42 सांगायचे त्याचे 41ला देऊन देऊ.
43 सांगायचे, 41 पर्यंत येणार आहे का?
हो हो, 40ला देऊन देऊ चायना तू आला तर.
40 पर्यंत येणार आहे, बरोबर. गॅरंटी याची मग फुल गॅरंटी याची पण, बरोबर.
सर्व गॅरंटी, गाडा वगैरेची चुकून घ्यायची.
तर आपलं नाव नंबर सांगा.
आपला पैशू शेट 8329651512.
बरोबर. शेतकरी मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे व्हिडिओच्या खाली, पण त्यांचा आपण नंबर टाकलेला असो. ज्या शेतकरी बांधवांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून येऊ शकतात. प्रॉपर दावा नसते मित्रांनो, चांगला व्यवहार आहे बाजारामध्ये. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. पाहू शकता आज त्यांनी 3-4 बैलजोड्या विक्रीसाठी आणलेल्या आहेत आणि संपूर्ण खरेदी यांची लासूर स्टेशनची असते. रविवारी यांचे बैलजोड्या येत असतात, लासूर स्टेशनचा बाजार असतो रविवारी, तिथून खरेदी करून ते आपल्या दावणीला आणत असतात. पाहू शकता मित्रांनो आता जोड्या ते शेडमध्ये घेऊन चाललेले आहेत, कारण इथं पूर्ण गारा झालेला आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा मित्रांनो, आपण एक सिंगल आहे, इकडे एक सिंगल आहे आणि बाकी जोड्या आहेत मित्रांनो. हे पण जोडे पाहू शकता आपण. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विक्की पाटील, आपलं बाजार फेरफटका या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो आज वार मंगळवार 30 जुलै 2024चा तुम्हाला मी धुळे बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो मित्रांनो. बाजारात सध्या आता शांत झालेले आहेत बाजारामध्ये. तर मित्रांनो धुळेचा बाजार हा मंगळवारी भरतो सकाळी 8 वाजेपासून तर 2-3 वाजेपर्यंत. तर आपण आलो मित्रांनो मधुकर गुलाब चौधरी यांच्या दावणीला. पाहू शकता प्रॉपर दावण असे धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. तर आज त्यांनी बऱ्याच बैलजोडे विक्रीसाठी आणलेले आहेत आणि संपूर्ण खरेदी यांची बेले बाजारची असते. तर आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता तर मित्रांनो त्यांच्याकडे संपूर्ण खिल्लार बैलजोडे असतात, चांगल्या क्वालिटीचे आणि संपूर्ण कामाची गॅरंटी असलेले असतात. तर मित्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर कमेंट करा, आपले शेतकरी ग्रुप असतील तर त्यामध्ये शेअर करा आणि धुळे बाजार कसा आहे तो तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
अण्णा नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणलेले आहेत जोडे आपण?
10 बैल आहे, 5 जोड्या.
10 बैल आणलेले आहेत, म्हणजे 5 जोडे आणलेले आहेत आपण. आपली खरेदी कुठली असते?
बेला बाजार.
बेले बाजाराची असते, बरोबर. तर एक नंबर जोडीची किंमत कशी लावली आपण?
95.
सांगायला 95,000 रुपये आणि द्यायला कितीपर्यंत होतील?
75.
75 पर्यंत होतील. दाताला कसे दोघे?
4 4.
दाताला 4-4 दात आहेत. कशाला चालूच मग?
गाड्या वखर.
गाडी वखरला चालू आहेत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत.
मालक.
चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला 2-4 हजार रुपये कमी होणार आहेत.
कमी हो.
धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला आपली दावण असते, प्रॉपर दावण आहे. आपण मंगळवारचा बाजार असो, शेतकरी मध्ये पण आला तरी या ठिकाणी जोड्या भेटणार आहेत आपल्याला. बरोबर. मित्रांनो, 4-4 जात आहेत, संपूर्ण कामाची गॅरंटी असेल जोडे. ही जोडीचे
सांगायला 1.5.
सांगायला 1,05,000 आणि द्यायला मग 85 पर्यंत होतील.
85.
दाताला कसे दोघे?
करतात ते.
दाताला करदात आहेत. यांची गॅरंटी काय मग आपल्याकडे?
सर्व कामाचे आहे.
फुल गॅरंटी एकदम. मार्के पैशाचे स्वतः मालक असणार आहेत.
मार्के आबाच्या.
मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे बैल जोडीची. आपल्या बाजाराची खरेदी असते, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून घेऊ शकतात. जोडी पण चांगली पाहू शकतात, देखणी जोडी मित्रांनो, आणि प्रॉपर दावण असते या ठिकाणी. अण्णा, ही जोडीचे हा सिंगल आहे का?
हां.
काय ऑफर याची?
याचे सांगायला 38 आहे, पण 30चा फायनल.
सांगायला 30 आणि द्यायला कितीपर्यंत होतील?
फायनल. फायनल 30,000.
फायनल 30 आहे का? दाताला कसं आहे अण्णा?
करतात ते 6,000.
दाताला करदात आहेत. गॅरंटी याची मग?
गाड्या वखरची.
हे बसे स्वतः मालक असणार आहे. सिंगल आहे, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर. हे 4-4 जाते का? काय ऑफर यांचीवाली?
यांचे सांगायला 95.
सांगायला 95 आणि द्यायला मग
हां. 85 80.
85 किंवा 80 पर्यंत होतील. सांगायला 95 80 85 पर्यंत होतील. जोड पण चांगली मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तरी जोड घेऊ शकतात. हा ही जोड आहे काय सिंगलची ऑफर?
सांगायला 55 आहे, फायनल 45.
सांगायला 55 आहे, फायनल 45 पर्यंत होणार आहे.
हां.
दाताला कसं आहे अण्णा मा?
6,000.
दाताला 6 दात आहेत. गॅरंटी काय याचीवाली?
सर्व कामाची मार्के आबाशा.
फुल गॅरंटी एकदम. मार्के भाषेचे आपण मालक असणार आहेत.
हां.
चॅनलच्या माध्यमातून शेतकरी आला तर 2-4 हजार रुपये कमी होणार आहेत. आपली प्रॉपर दावा नसते असे, आणि जे पण खरेदी असते आपली बेले बाजाराची असते.
येते. बेल्या बाजार.
बरोबर. ही जोडी आहे का सिंगल आहे अभि?
ही जोडी आहे.
ही जोडी आहे का? काय ऑफर आहे अण्णा जोडीची?
यांचे सांगायला 1.10.
सांगायला 1,10,000 आणि द्यायला मग 90 पर्यंत होतील.
90.
कसे दाताला दोघी?
एक करतात ते.
दाताला दोघी एक करदात आहेत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण एकदम गरीब आहेत ना?
हां, एकदम गरीब आहे. हां.
शांत आहे मित्रांनो, जोड पाहू शकता आपण या ठिकाणी. जोडी पण मस्त आहे, गॅरंटीचे एवढे मोठ्या मापाचे आहेत मित्रांनो. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट नंबर दिलेला असो. एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये, प्रॉपर दावा नसते या ठिकाणी. हे पण आपले का नाही? तर आपलं नाव नंबर सांगा ना.
मधुकर गुलाब चौधरी, 70 30 38 41 30.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे, तसं आपण व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असतो. छान व्यवहार आहे, संपूर्ण खरेदी बेले बाजाराची असते मित्रांनो. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट नंबर व्हिडिओच्या खाली पण टाकलेला असतो. तर मित्रांनो, हा जो धुळ्याचा बाजार आहे या ठिकाणी मित्रांनो 3-4 प्रकारचा बाजार असतो. एक गाईंचा बाजार पण भरतो, बैलांचा बाजार पण भरतो, म्हशींचे पण कमीत कमी 2 ते 3 बाजार भरतात मित्रांनो. शेतकरींचा बाजार असो, व्यापाऱ्यांचा बाजार असो, मीना बाजार असतो.
बरेच लांब लांबून वरून या ठिकाणी शेतकरी खरेदीसाठी येत असतात मित्रांनो. जर तुम्हाला धुळे बाजारामध्ये यायचं असेल तर तुम्ही येऊ शकतात. आता धुळे बाजारामध्ये बाकी तीन दावणी या ठिकाणी असतात मित्रांनो बैलांच्या. या ठिकाणी तुम्हाला बैल पण भेटेल, गाई पण भेटेल, म्हशी वगैरे संपूर्ण भेटेल. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर या कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा.